Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि खरं तर आज आपण खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन स्टिच करणार आहोत. बऱ्याचदा आपल्याला ना साडीनुसार डिझाईन कशी बनवावी किंवा ब्लाऊजच्या पॅटर्ननुसार डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही. सो आजची जी काही डिझाईन आहे ही खूप सुंदर आहे. महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला या संपूर्ण ब्लाऊज डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त अशी डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी हे देखील सहजच लक्षात येईल. महत्त्वाचं म्हणजे ही जी काही डिझाईन आहे खरं तर ही तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला नक्कीच आवडेल आणि तुम्हाला सुद्धा आयडिया मिळेल की कस्टमरला नवीन डिझाईनची आयडिया कशी देऊ शकतो. त्याचबरोबर ही जी काही डिझाईन आहे यामुळे साडी ब्लाऊज खूप सुंदर दिसणार आहे. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त अशी डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी हे सहज लक्षात येईल. त्याचबरोबर बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज बनवता येईल. इतक्या सोप्या आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
तर आता आपण इथे डिझाईन बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघू शकतात की हा ब्लाऊज पीस आहे. ॲक्च्युली साडी खूप सुंदर आहे आणि हा त्यामधला ब्लाऊज पीस आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. खरं तर आपण याचा बॅक पार्ट कट केलेला आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक, तर ते तुम्हाला दाखवते आणि त्याचं मेजरमेंटसुद्धा मी तुम्हाला सांगते. तर बघा मग इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींची आपली कटिंग झालेली आहे. आणि मी आत्ताच म्हटलं की सगळ्यात आधी मी तुम्हाला ह्या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार ही डिझाईन कशी करायची, कटिंग, स्टिचिंग, मार्किंग, तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. तर बघा मग ह्या ब्लाऊजची जी काही उंची आहे ना तर ती इथे कमी आहे ॲक्च्युली, तर साडे अकरा आहे आणि एक इंच मार्जिन, असं टोटल आपण साडेबारा इंचाला मार्किंग करून घेतली. तुम्हीसुद्धा तुमची जी काही उंची असेल त्यामध्ये एक इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करून मार्किंग करायचे आहे. बोटनेक ब्लाऊज आहे त्यामुळे इथे पूर्ण शोल्डर लागतं, तर पूर्ण शोल्डरचं निम्म म्हणजे साडेसहाला मार्किंग केलेली आहे. आणि याची जी काही गळा रुंदी आहे तर ती आपण इथे तीन इंच घेणार आहोत. ठीक आहे, जर साईज मोठी असेल तर म्हणजे शोल्डर जर मोठं असेल तर मग इथे आपण गळा रुंदी साडेतीन चार अशी सुद्धा घेत असतो. त्यानंतर याचा मुंडासुद्धा साडेसहाच घेतला, एकला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेपसुद्धा दिलेला आहे. इथे छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच मार्जिन अशा पद्धतीने दहा टोटल छातीची घडीची मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा मग आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याची मार्किंग अस्तरच्या बॅक पार्टवर करायची आहे. तर वरून बघा मी इथे तीन इंचाला मार्किंग करून घेते.
तर तुम्हीसुद्धा तुमचं जेवढं म्हणजे साडेतीनला पण घेऊ शकतात किंवा तीनलासुद्धा. इथे मी गळा रुंदी कमी घेतलेली आहे, मी पुन्हा सांगते तीनच घेतलेली आहे. बऱ्याचदा साडेतीन पण असते आणि चारसुद्धा असते, पण ही साईज छोटी आहे, शोल्डर पण कमी आहे त्यामुळे. आणि इथून पुन्हा बघा आपल्याला अडीच किंवा तीन इंचाची मार्किंग करायची आहे. आता तुम्हाला म्हणजे पुढे कळेलच डिझाईन कशी आहे, त्यानुसार तुम्ही ठरवू शकतात की इथे किती मार्किंग करायची, पण मी इथे तीन इंचाला मार्किंग करून घेत आहे. आणि त्यानंतर आता खालीसुद्धा आपल्याला एक मार्किंग करायची आहे बघा, म्हणजे मी टेप असाच कंटिन्यू ठेवलेला आहे आणि इथे साडेसात इंचाला एक मार्किंग करून घेते. आता साडेसातच्या लाईनला आणि वरच्या पॉईंटला दोन्ही पॉईंटला आपल्याला तीन तीन इंच गळा रुंदीची मार्किंग इथे करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा बोटनेकसाठी गळा रुंदी, शोल्डर, मुंढा कसा घ्यायचा तर याचा चार्ट मी ऑलरेडी टाकलेला आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्हाला साईजनुसार किती शोल्डर घ्यायचं तर हे सहज लक्षात येईल, म्हणजे पूर्ण शोल्डर आणि गळा रुंदीसुद्धा मग त्यावरून समजेलच. आता याचा शोल्डर आहे साडेसहा, पण गळा रुंदी कमी पाहिजे होतं, शोल्डर थोडं मोठं हवं होतं, त्यामुळे मग आपण तीनच इथं गळा रुंदी घेतलेली आहे. ठीक आहे, आणि ह्या पद्धतीने हे बॉक्स इथे ड्रॉ करून घेतले. त्यानंतर आता वरचा गळा आपल्याला गोल घ्यायचा आहे, तर क्रॉसमध्ये एकला मार्किंग करून ह्या पद्धतीने गोल गळ्याचा शेप आपण इथे दिलेला आहे. आणि मध्ये जो काही आपला गॅप होता दोन्ही शेपमध्ये तर तिथे आपल्याला एक इंचचा डिस्टन्स ठेवायचा आहे. तुम्ही दीडचा सुद्धा ठेवू शकतात, पण मग मी कमी ठेवणार आहे. आणि इथे सुद्धा बघा ह्या पद्धतीने गोल गळ्यासारखाच आकार आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा, म्हणजे थोडासा असा अंडाकृती म्हटले तरी चालेल. आणि इथून एकला मार्किंग करायची आहे आणि पट्टीच्या साहाय्याने बघा ही लाईन मी इथे ड्रॉ केली आणि खालच्या साईडला सुद्धा सेम एक इंचाचीच आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे बघा. तर मी इथे सुद्धा मार्किंग करून घेतली. ठीक आहे, तर आता मी हे तुम्हाला डार्क करून दाखवते, म्हणजे फायनल आपला गळ्याचा आकार कसा आहे तर ते तुम्हाला सहजच लक्षात येईल. तर बघा मग फायनली ह्या पद्धतीने आपण मार्किंग करून घेतलेली आहे. आता जी काही अस्तरवर मार्किंग केली तर तिथे ह्या पद्धतीने कट करणार आहोत. लक्ष ठेवा नीट, डिझाईन थोडी युनिक आहे, वेगळी आहे आणि ब्लाऊजला खरंच ह्या डिझाईनमुळे खूप सुंदर लुक येईल. तर अशी डिझाईन तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. मी खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते, फक्त व्यवस्थित थोडंसं लक्ष देऊन बघा म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल. ठीक आहे, तर बघा ही आता आपली कटिंग झालेली आहे. तर आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. तर यासाठी आता आपल्याला सगळ्यात आधी काय करायचं आहे बघा, जे काही आपलं मेन फॅब्रिक आहे म्हणजे ब्लाऊज पीसचा कपडा, तर तो मी मध्ये ह्या पद्धतीने ऑलरेडी कट करून घेतला, तर ते बरोबर सरळ ठेवायचं आहे आणि अस्तरचे सुद्धा पार्ट बरोबर त्यावर आपल्याला एक इकडे आणि दुसरा दुसऱ्या साईडला अशा पद्धतीने आपण ठेवून घेतलेला आहे. ठीक आहे, तर आता इथे मी पिन लावते म्हणजे आपलं कन्फ्युजन होणार नाही. पुन्हा सांगते, ब्लाऊज पीसचा कपडा सरळ ठेवलेला आहे आणि त्यावर आपण अस्तरचा पार्ट ठेवला. तर बघा आता खालच्या साईडने अर्धा इंच मार्जिन ठेवून टीप मारायची आहे आणि इथून वरती जिथे आपला शेप चालू होतोय तिथे आपल्याला फक्त पाव इंच एवढंच मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना मार्जिन एकसारखंच राहील, कमी जास्त होणार नाही, तिरकं जाणार नाही. ह्या छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर का हा शेप तुम्हाला डायरेक्ट जमत नसेल तर तुम्ही कॅनव्हास पेपर लावून सुद्धा स्टिच करू शकतात.
पण मला काही गरज वाटत नाही, त्यामुळे मग मी बिना कॅनव्हासचंच ही डिझाईन बनवणार आहे. आता ह्या पद्धतीने जोडून झाल्यावर सेम दुसरा पार्टसुद्धा आपल्याला तसाच पाव इंच एवढं मार्जिन ठेवून बघा आता इथून गळ्याच्या साईडने मी टीप मारायला सुरुवात केलेली आहे. बरोबर जसा शेप आहे तसंच पुन्हा सांगते, एकसारखं मार्जिन पकडायचं आहे, कुठेही गोळा होणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. थोडा टाईम लागला तरी चालेल, पण थोडं थोडं पकडत प्रॉपर फिनिशिंगची काळजी घ्यायची आहे. आणि बघा मग कमरेच्या साईडला पुन्हा आपण अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घेतलेली आहे. आता दोन्ही पार्टला टीप मारून झाल्यानंतर मध्ये जो काही आपला एक्स्ट्राचा कपडा आहे, मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीसचा कपडा, तर तो इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा अतिशय व्यवस्थित आणि काळजीपूर्वक ह्या गोष्टी करायच्या आहे. एक पार्टचं झालं, सेम त्याच पद्धतीने दुसरा पार्टसुद्धा आपण बघा एक्स्ट्राचा इथे जे काही आहे मेन फॅब्रिक तर ते आपण कट करून घेऊयात. कट करताना काही आपल्याला एक्स्ट्राचं ठेवायचं नाही आहे, जेवढं अस्तर आहे तेवढंच ठेवायचं आहे, कारण टीप मारताना आपण पाव इंच एवढं मार्जिन पकडलेलंच आहे, त्यामुळे इथे मार्जिनची गरज नाही. त्यानंतर बघा ह्या शेपला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स. तर लक्षात राहू द्या, जिथे कानेकोपरे आहे तिथे आपल्याला कट्स मारायचे आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण हे पार्ट सरळ करू तर ते त्यावेळेस व्यवस्थित फोल्ड होईल आणि जसा शेप आहे तसा यावा, त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे गडबडीत बऱ्याचदा ब्लाऊजला कट जाण्याचे चान्सेस असतात, सो तसं होऊ नये यासाठी अतिशय काळजीपूर्वक लक्ष देऊन आपल्याला हे कट्स मारायचे. आणि बघा ह्या पद्धतीने हे पार्ट आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. एवढंच नाही तर त्याचे जे काही कानेकोपरे आहेत ना ते ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित बाहेर काढायचे आहे. बघा तर हा एक पार्ट आपला सरळ करून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरा पार्टसुद्धा आपण सरळ करूयात. तर इथे तुम्ही स्क्रूड्रायव्हरच्या सहाय्याने सुद्धा हे कानेकोपरे काढू शकतात, पण ब्लाऊज पीस जो आहे ना हा एकदम असा मऊसारखा आहे, थोडं जरी टोचलं तर मला असं वाटतं की तिथून फाटण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे मी जेवढं शक्य आहे तेवढं बोटाने सरळ केलं. आणि त्यानंतर आता सगळ्यात आधी आपल्याला इथे द्यायची आहे दाबटीप. तर लक्षात राहू द्या, दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा आतला जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. फिनिशिंगसाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही व्यवस्थित आवर्जून फॉलो करायची आहे. आणि बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित काळजीपूर्वक आपण इथे दाबटीप देऊ. कंटिन्यू लगेच कमरेच्या साईडला सुद्धा दिलेली आहे. आणि ह्या स्टेपमुळे आपला एक फायदा झाला की आपला गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही सोबतच फिनिशिंगसहित इथे नक्कीच रेडी होईल. एक पार्ट झाल्यानंतर दुसरा पार्टसुद्धा सेम त्याच पद्धतीने दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर दुसऱ्या पार्टला बघा मी इथे कमरेच्या साईडने दाबटीप द्यायला सुरुवात केलेली आहे. काने कोपरे व्यवस्थित काढायचे आहे आणि इथे सुद्धा दाबटीप देताना अस्तरचा आतला कपडा जो आहे तर तो वरती दिसणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण की मी बऱ्याचदा सांगत असते की फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंगसहित बनवणं खूप गरजेचं असतं, तर त्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे स्टिचिंग करताना ज्या ज्या महत्त्वाच्या टिप्स सांगते तर त्या तुम्ही आवर्जून फॉलो करायच्या आहे. आता दाबटीप देऊन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. तर बघा, हे जोडताना आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कटिंग करताना कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे हे जोडताना कुठेही गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि फायनली हे दोन्ही पार्ट आपण इथे जोडून घेतलेले आहे. आता हे जोडल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो इथे कटिंग करून परफेक्ट मापाचा आपल्याला हे दोन्ही पण बॅक पार्ट रेडी करायचे आहे. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो, कारण स्टिचिंग करताना आपल्याला सोपं जावं यासाठी. म्हणूनच गळा आणि कमरेचा पार्ट रेडी झाल्यावर हे पार्टसुद्धा आपल्याला ह्या पद्धतीने परफेक्ट मापाचे रेडी करून घ्यायचे असतात. आणि इथे तुम्ही बघू शकतात की ती प्रॉपर फिनिशिंगसहित आपले हे दोन्ही पार्ट रेडी झाले. त्यानंतरची आता पुढची डिझाईन बनवायला आपण इथे सुरुवात करूयात. तर हे किती आहे, दीड इंच आहे, तर ते मी मोजून घेतलं आणि वरचं तीन इंच आहे, म्हणजे डिझाईनसाठी बरं पडेल. तसंही आपण मार्किंग करताना तर व्यवस्थित केलं होतं, पण तरी पाव पाव इंच मार्जिनमध्ये जातं. त्यामुळे आता हा ब्लाऊज पीसचा उरलेला कपडा घेतलेला आहे. आपल्याला याची जी काही रुंदी आहे ना तर ती कमी हवी आहे आणि हे सुद्धा म्हणजे आपण साडेतीन घेतलेला आहे आणि वरून दोन घेतलेला आहे. आणि मी हे इथे कट करून घेते बघा इकडचं सुद्धा, ठीक आहे, कारण की आपल्याला फक्त दोन इंचाचंच ही पट्टी इथे रेडी करून घ्यायची आहे. हे बघा किती दीडची तयार पाहिजे, तर मी अर्धा इंचाला मार्किंग केली आणि अर्धा इंच मार्जिन ठेवून आपल्याला इथे टीप मारायची. लक्षात राहू द्या, हा जो काही पार्ट आहे तर हा मी उलटा करून घेतलेला आहे. आणि आता ही टीप मारून झाल्यानंतर इथे एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आणि छोट्याशा स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने ही पट्टी मी सरळ करून घेतली. आता ही पट्टी सरळ केल्यानंतर काय करायचं आहे की जो काही जॉईंटचा पार्ट आहे तर तो मध्यभागी खालच्या साईडने करायचा आहे. आणि मग इथे बघा आपल्याला ह्या पद्धतीने छोट्या छोट्या प्लेट्स टाकून बो रेडी करून घ्यायचा आहे. तर तुम्ही डायरेक्ट मशीनवर सुद्धा टीप मारू शकतात किंवा सुई धाग्याने सुद्धा पॅक करू शकतात. तर मी ते सुई धाग्यानेच पॅक करून घेते. तर बघा इथे चार पदरी दोरा वून घेऊयात आपण, म्हणजे मग ते पॅक राहील आणि एक दोन टाके टाकले तरी ते व्यवस्थित पॅक होईल, आपल्याला जास्त टाकेसुद्धा टाकावे लागणार नाही, ठीक आहे. तर बघा मग आता बरोबर मध्यभागी ह्या पद्धतीने एक दोन तीन चार प्लेट्स टाकल्या आणि तिथून आता सुई धाग्याने ह्या पद्धतीने पॅक करून घेतलं, ठीक आहे. आता हे बघा कपडा थोडासा स्ट्रेचेबल टाईप आहे, त्यामुळे ते असं नाही ब्लाऊज घातल्यानंतर तो व्यवस्थित ताणला जाईल आणि मग तो बो व्यवस्थित रेडी होईल. आणि इथे गोल्डन बटनसुद्धा मी लावून घेत आहे. तर तुम्ही मनी वगैरे काही पण लावू शकतात, एखादा छोटासा पॅच लावू शकतात किंवा ह्या पद्धतीने गोल्डन बटनसुद्धा. तर मी बटनच लावलेला आहे. आणि आता हा छोटासा बो आपल्याला इथे बॅक पार्टला लावून घ्यायचा आहे. पुन्हा सांगते, कपडा स्ट्रेचेबल आहे. आणि तर बघा आता सेंटरपासून म्हणजे बटनपासून एक एक इंच दोन्ही साईडनं मार्किंग करायची, कारण की आपल्याला इथे फक्त दोन इंचाचाच बो पाहिजे नाही. कटिंगच्या वेळेस आपण एक इंच मार्किंग केली होती, त्यामुळे मग ते एक इंच इकडून तिकडून म्हणजे टोटल दोन इंचाचा बो. आणि ह्या पद्धतीने बघा एक साईडने आपण टीप टाकून लावून घेतला. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा आपण जी मार्किंग केलेली आहे बरोबर त्यावरच लावायचं आहे. हा म्हणजे हा बो लावताना स्टार्टिंगला एंडिंगला डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करायचं, म्हणजे तो निघायला नको, कारण की मी आत्ताच म्हटलं ब्लाऊज घातल्यानंतर तो ताणला जाणार आहे. ताणला गेल्यावर बोचा शेपसुद्धा व्यवस्थित दिसणार आहे आणि तो खेचल्यावर खराबसुद्धा व्हायला नको, लवकर निघायला नको यासाठी. ठीक आहे. त्यानंतर बघा आता एक पार्ट आपला रेडी झाला. आता वरच्यासाठी आपल्याला छोट्याशा चपट्या पट्ट्या रेडी करायच्या आहे. तर त्यासाठी मी इथे पट्ट्या कट करून घेते. ते एक एक इंचाच्या पट्ट्या कट केल्या तरीसुद्धा चालेल. ठीक आहे. या पद्धतीने बघा फोल्ड करून आपल्याला इथे छोटीशी चपटी पट्टी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही थोडीशी मोठी थोडीशी छोटी तुम्हाला कशी हवी आहे तशी बनवू शकतात. तर बघा मी दोन छोट्या छोट्या पट्ट्या घेतल्या आहे इथे. तुमची जर एकच कपडा जास्त मोठा असेल तर तुम्ही एकसुद्धा कंटिन्यू बनवू शकता, पण इथे आता कपडा ब्लाऊज पीस कट केल्यानंतर कमी होतात त्यामुळे. आणि आता ह्या दोन पट्ट्या आहेत तर याचे सेम साईजमध्ये आपल्याला तीन तुकडे करायचे आहे बघा. तर इथून एक दोन तीन म्हणजे एका याचे तीन केले, याचे सुद्धा आता सेम तसेच तीन करते. एक एक इंचाचे केले तरी चालेल का सव्वा दीड इंचाचे, तसं लावताना आपल्याला छोटंच लागणार आहे. आणि मग बघा आता एक एक साईडला तीन लावायचे आहे. तर ह्या पद्धतीने फोल्ड केलं, बाहेर थोडंसंच काढलेलं आहे बघा. आणि व्यवस्थित स्टार्टिंगला लॉक करूयात, एक स्टार्टिंगला, एक मध्यभागी आणि एक खाली, असं आपल्याला टोटल इथे तीन ह्या पट्ट्या लावून घ्यायच्या आहे. ठीक आहे. तर बघा मग इथे लावून घेतलेले आहे मी. आता सेम ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा लावून घेऊयात आणि तिथे सुद्धा बरोबर तीन लावायचे आहे, एक स्टार्टिंगला, एक बरोबर मध्यभागी आणि एक लास्टला. फक्त एवढंच आहे की लावताना डिस्टन्स सेम राहील याची काळजी घ्यायची आहे, नाहीतर बऱ्याचदा काय होतं की ते वरखाली होतात आणि आपलं सगळं लुकच जातं. सो तसं होऊ देऊ नका, कारण की ब्लाऊजला फिनिशिंग खूप महत्त्वाची असते. ते तिरकं वगैरे होणं, वरखाली होणं, मग काय त्याला काही उपयोग नसतो. सो त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक तुम्ही जर का त्याला मार्किंग जरी करून घेतल्या सेम तिकडच्या इकडे तरीसुद्धा चालेल. आणि फायनली ह्या पद्धतीने आपण दोन्ही साईडला त्या पट्ट्या लावून घेतलेल्या आहे. ठीक आहे. आता बघा ह्या पट्ट्या लावून झाल्यानंतर इथे आपल्याला लेस लावायची आहे. तर लेस लावण्याच्या आधी बॅक साईडला आपण टक्स टाकून घेऊयात. तर सेंटरपासून आपल्याला इथे साडेचार इंचाला मार्किंग करायची आहे. तर बघा बरोबर सेंटरपासून टेप ठेवून साडेचार, अर्धा अर्धा इंच साईडला आणि उभा चार इंचाच्या टक्सची मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा केली. या पद्धतीने बरोबर फोल्ड करत आता आपण इथे टक्स टाकूया. स्टार्टिंगला व्यवस्थित लॉक करायचं आहे आणि तिरका टक्स टाकला, टक्सला सुद्धा इथे डबल टिप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा सुद्धा बरोबर जिथे मार्किंग केली आहे ना त्यावरच फोल्ड करून तिरका टक्स टाकायचा आहे. पुन्हा सांगते, स्टार्टिंग एंडिंगला लॉक करायचा आणि डबल टिप द्यायची, जेणेकरून टक्स लवकर खराब होणार नाही, याचाच अर्थ ब्लाऊजसुद्धा होणार नाही. ठीक आहे. तर प्रॉपर फिनिशिंग साईड दोन्ही साईडने आपण इथे टक्स टाकून घेतलेले आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक लेस लावायची आहे. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस लावू शकतात, तुमच्या आवडीनुसार किंवा कस्टमरच्या आवडीनुसार.
इथे मॅचिंग लावू शकतात, गोल्डन लावू शकतात किंवा कॉन्ट्रास्टसुद्धा लावू शकतात. तर बघा इथे ह्या पद्धतीने डिझायनर लेस लावली तरीसुद्धा चालेल, गोल्डन लावली तरीसुद्धा चालेल. बघा छान छोटीशी बारीक, पण इथे मी कॉन्ट्रास्ट म्हणजे अशी ग्रीन आणि गोल्डन कलरच्या कॉम्बिनेशनची लेस लावून घेणार आहे. तीसुद्धा एकदम छोटीशी घेतलेली आहे. तुम्हाला जर ब्रॉड हवी असेल तर तुम्ही ब्रॉडसुद्धा घेऊ शकतात. आणि आता इथे मी गोल्डन कलरचा दोरा वळून घेते. मी बऱ्याचदा सांगत असते की लेस लावताना शक्यतो मॅचिंग दोरा यूज करायचा. आता इथे गोल्डन आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे मग मी इथे गोल्डन म्हणजे स्किन कलरचा दोरा लावून घेतलेला आहे. आणि आता आपण ही लेस लावायला सुरुवात करूया. तर बघा आता ही लेस लावताना तुम्ही एकदम गळ्याच्या जवळून सुद्धा लावू शकतात किंवा थोडासा डिस्टन्स ठेवून सुद्धा लावू शकता, तुमच्यावर ते डिपेंड आहे. तर मी थोडासा डिस्टन्स ठेवून लावते, म्हणजे तरीसुद्धा छानच दिसेल. पण जर तुम्हाला डायरेक्ट एकदम गळ्याला खेटून लावायची असेल तरीसुद्धा तुम्ही एकदम गळ्याच्या जवळून सुद्धा लावू शकता. ठीक आहे, मी थोडासा डिस्टन्स ठेवलेला आहे. तसंसुद्धा म्हणजे कधी कधी छान दिसतं लेस आणि दोन्ही साईडनी म्हणजे कलर येतो ब्लाऊजचा, त्यामुळे फक्त एवढंच आहे की जिथे कानेकोपरे आहेत तिथे व्यवस्थित आपल्याला फोल्ड करायचं आहे. कारण बऱ्याचदा काय होतं की असा गळ्याचा शेप छान येतो, पण आपण लेस प्रॉपर फिनिशिंगसहित न लावल्यामुळे आपलं ब्लाऊजचं लूक जातं. सो तसं होऊ देऊ नका. आता ही लेस बारीक आहे पण थोडीशी जाड आहे, त्यामुळे धागा खेचू शकतो, जिथे आपण फोल्ड करतोय तुटूही शकतो. तर व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला लावायचं आहे. याचा शेपसुद्धा गोलाकार वगैरे आहे बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी सरळ घ्यायचं आहे. कानाकोपऱ्यावर आपल्याला ती लेस फोल्ड करायची आहे. ह्या मी छोट्या छोट्या गोष्टी मी पुन्हा पुन्हा सांगते कारण फिनिशिंगसाठी त्या खूप गरजेच्या आहे. सो असा जर गळ्याचा आकार असेल तर व्यवस्थित काळजीपूर्वक लेस लावायची आहे. खूप गडबड आपल्याला इथे करायची नाही आहे, गडबडीमध्ये तिरकं वगैरे होऊ शकतं, लेसचा शेपसुद्धा चेंज होऊ शकतो. आणि बघा आता मी ह्या लेसला डबल टिप देऊन घेते. मी बऱ्याचदा म्हणजे नेहमीच सांगत असते की लेस तुमची जाड बारीक कशीही असो, शक्यतो त्याला डबल टिप देत चालायची. त्याचे दोन तीन फायदे आहे. महत्त्वाचं म्हणजे लेसवरती तरंगत नाही, डबल टिप असल्यामुळे ती पॅक होते, याचाच अर्थ ब्लाऊजसुद्धा लवकर खराब होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येते. तर बघा एक साईडनी लावलेली आहे एकदम छान प्रॉपर फिनिशिंग साईड. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला ती लेस लावून घ्यायची आहे. तर बघा इथे मी कमरेच्या साईडपासून स्टार्ट केलेला आहे आणि इथे सुद्धा जिथे जिथे व्यवस्थित इकडच्या साईडला फोल्ड केलेला आहे तसंच फोल्ड करायचं आहे. खालच्या साईडला बो आहे, त्यात बघा थोडासा डिस्टन्स ठेवायचा आहे, तर तो सुद्धा आपल्याला इथे व्यवस्थित ठेवायचा आहे. आणि जिथे जिथे गरज आहे तिथे तिथे व्यवस्थित कानाकोपऱ्यावर फोल्ड करायचा. गोलाकार शेप आहे तिथे एकसारखं मार्जिन राहील, म्हणजे एकदम गळ्याला जवळून घेतलं असतं तर ठीक आहे, पण आता थोडंसं डिस्टन्स ठेवून लावतोय त्यामुळे मार्जिन एकसारखं राहणं खूप गरजेचं आहे. जर ते कमी जास्त झालं तरी आपली फिनिशिंग बिघडू शकते. सो त्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेत आपल्याला लेस लावायची आहे.
मी तर म्हणेल की म्हणजे पाच मिनिट तुम्हाला एक्स्ट्रा लागले ना तरी चालेल, फक्त एवढं आहे की आपली फिनिशिंग बिघडायला नको. नाही तर होतं काय की गडबडीमध्ये थोड्या चुका झाल्या की मनात कुठेतरी वाटतं की चुकलं यार थोडा, किंवा मग पुन्हा ते खोलायला कंटाळा येतो किंवा खोलून ब्लाऊज पीस खराब होतो. सो असं होऊ नये त्यासाठी स्टार्टिंगलाच थोडंसं काळजीपूर्वक करायचं आहे. तर बघा दुसऱ्या साईडला सुद्धा इथे लेस लावून घेतलेली आहे आणि आता इथे सुद्धा मी डबल टिप देऊन घेत आहे. ठीक आहे. आणि बघा दोन्ही साईडनी प्रॉपर फिनिशिंग सहित व्यवस्थित एकसारखा गळ्याचा शेप कुठेही चेंज न करता आपण इथे ह्या लेस लावून घेतलेल्या आहे. सो तुम्ही सुद्धा मी ज्या काही टिप्स सांगितल्या त्या पद्धतीने जर केलं तर असे छान प्रॉपर फिनिशिंग सहित तुमची सुद्धा लेस नक्कीच लागली जाईल. ठीक आहे, इथपर्यंत I hope so नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता यानंतर मध्ये आपल्याला लावायचं आहे नॉट. तर इथे तुम्ही साडीच्या कपड्याचं बनवू शकतात, पण हा जो काही म्हणजे ब्लाऊज पीसचा कपडा जो आहे ना तर तसा स्ट्रेचेबल पण आहे आणि त्याचे खूप धागे निघत आहे, तर त्यामुळे त्याची नॉट व्यवस्थित रेडी होणार नाही. सो त्यामुळे मग मी इथे जी काही आपली गोल्डन रेडीमेड not असते तर ती यूज करणार आहे. तर एक मीटर किंवा दीड मीटर तुम्ही इथे घेऊ शकता, तेवढी आपल्याला सफिशियंट असेल. तर मी जवळजवळ दीड मीटरच घेते, कारण की ती त्यामधून टाकायची आहे आणि खाली पण थोडीशी एक्स्ट्रा राहिली पाहिजे तर ब्लाऊज डिझाईनला लूक येईल. जर एकदमच परफेक्ट झालं तर मग लूक येणार नाही किंवा एकदम वरती किंवा खूप खाली असंही नको आहे. त्यामुळे मग बघा मी दीड मीटर घेतली आणि पिन टाकून घेतली बघा आपली सेफ्टी पिन, आणि एकाड एक बघा ह्या पद्धतीने ओवून घेत आहे. सगळ्यात आधी बरोबर सेंटरला केली बघा आणि मग एक इकडून टाकलं आणि पुन्हा एक इकडून, आणि परत सेफ्टी पिन आता काढून घेते आणि दुसऱ्या नॉटमध्ये टाकली बघा आणि तीसुद्धा मग ओवून घेते. आता सेफ्टी पिन असल्यामुळे आपल्याला ओवणं सोपं जातं आहे आणि नॉटचे सुद्धा धागे वगैरे निघत नाही आणि टाईमही वाचतोय. ठीक आहे, आता हे नॉट लावून झाल्यानंतर इथे आपण लटकन लावूयात. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही फॅब्रिकचे लटकन इथे बनवू शकतात, पण मी इथे डायरेक्ट रेडीमेड आता ब्लाऊजला मॅचिंगच लटकन लावून घेते. बघा इथे सिंपल आता गाठ टाकते, दोरा टाकून नंतर मी पॅक करून घेईल. ठीक आहे, तर बघा मग ह्या पद्धतीने नॉटसुद्धा लावून घेतलं, छान लटकनसुद्धा लावलेले आहे आणि फायनली खूप छान असा बॅक पार्ट आपला तयार झालेला आहे. मध्ये बघा तो घातल्यानंतर ताणला जाणार आहे, त्यामुळे त्याचा शेप खूप सुंदर येणार आहे, वरच्या नाट नॉटचा सुद्धा आणि खालच्या बोचा सुद्धा. तर बघा मग फायनली खूप सुंदर अशी आपली ही बोटनेकमधली बॅकनेक डिझाईन स्टिच करून झालेली आहे. तुम्ही बघू शकता फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर आलेली आहे आणि डिझाईनसुद्धा खूप न्यू स्टाईलची आहे. नक्कीच या आपल्या ब्लाऊज डिझाईनमुळे म्हणजे ह्या बॅकनेक डिझाईनमुळे ब्लाऊजला खूप सुंदर असं लूक येईल. सो अशी छानशी डिझाईन तुम्ही नक्की बनवून बघा. मी तर तुम्हाला कॅनव्हास पेपर वगैरे काहीही यूज न करता ही डिझाईन कशी बनवायची तर हे सांगितलेलं आहे आणि ह्या संपूर्ण डिझाईनची मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगितलेलं आहे.
जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्हाला सुद्धा सहजच बनवता यावी यासाठी. सो अशी छानशी ब्लाऊज डिझाईन नक्की ट्राय करून बघा, तुमच्या कस्टमरला सुद्धा याची नक्कीच आयडिया द्या. आणि जर ही डिझाईन शिवताना तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ, आजची डिझाईन कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली आजची डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ओके, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.